नशेबाजी एक बीमारी है. सिगारेट, गांजा, दारूमुळे आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचू शकता, ते पण फक्त एका कॉलमुळे. मग विचार कसला करताय? आजच आमच्याशी संपर्क करा. आत्मशक्ती व्यसनमुक्ती केंद्र, मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठावन्न सहासष्ट पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस व चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकतीस पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस. राहण्याची, जेवणाची आणि औषधांची उत्तम सोय. आमचा पत्ता: घर नंबर दोनशे त्र्याहत्तर, मीरा बंगला, E M E colony, Nagar Pathardi road, Vadarwadi, Bhingar, Ahmednagar.
नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
विघ्नहर्त्याच्या प्रवासात लोखंडीपुलाचे विघ्न, श्री गणेश प्रतिष्ठापनेचा मुहूर्त हुकला, रस्ता खोदून न्यावी लागली मूर्ती. नगर छत्रपती संभाजीनगर रस्त्यावरील घोडेगाव येथील लोखंडी उड्डाण पुलामुळे वाहनातून नेताना गंगापूरच्या श्री गणेश मूर्तीला अडथळा निर्माण झाला. जिल्हा परिषद मराठी शाळेतील मुलांना रस्ता पार करण्यासाठी लोखंडी उड्डाण पूल करण्यात आला, मात्र महामार्गावर अवजड वाहतुकीसाठी आता तो अडचणीचा ठरत आहे. शनिवारी दुपारी दोन वाजता नगर येथून आयशर एम एच एकोणीस सी वाय एक्याऐंशी एक्कावन्न वाहनातून अष्टविनायक प्रतिष्ठान गंगापूर मंडळाचा सिंहासनावरील आरूढ एकवीस फुटी मूर्ती गंगापूर येथे नेण्यात येत होती. मात्र घोडेगाव येथील लोखंडी उड्डाण पूल उंची कमी असल्याने मूर्ती गंगापूर येथे नेताना पुलाच्या उंचीचे विघ्न आडवे आले. विरुद्ध बाजूने जेसीबीने साईड पट्टी रस्ता एक फूट खोदून दीड तासाच्या प्रतीक्षेनंतर मूर्ती सुखरूप बाहेर काढण्यात आली. यामुळे दुपारी गणेश प्रतिष्ठापना करण्याचा मुहूर्त हुकला. अष्टविनायक प्रतिष्ठान गंगापूर लासूर नाकाचे कार्यकर्ते ऋषिकेश फटांगरे, राहुल गायकवाड यांनी सांगितले की दुपारी श्री गणेशाची प्रतिष्ठापना करावयाची होती. डाव्या बाजूने पुलाखालून गाडी जाईना, त्यामुळे विरुद्ध बाजूने गाडी घातली. घोडेगावच्या नागरिकांनी मदत केली. जेसीबीने साईड पट्टी खोदली, त्यानंतर गाडी बाहेर काढली. गाडी बाहेर निघताच गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष सर्वांनी केला. ठेकेदारांच्या अनागोंदीमुळे पुलाचे विघ्न आले, पण श्रींच्या प्रतिष्ठापनेचा आमचा मुहूर्त हुकला. पुलाची उंची अवजड वाहनासाठी कमी पडते, त्यात ठेकेदाराने रस्त्यावर डागडुजी करताना पुलाच्या उंचीचे भान ठेवले नाही. रस्ता दुभाजकाच्या दोन्ही रस्त्यावरील पुलाची उंची समान ठेवण्यासाठी पडलेली भर कमी करणे गरजेचे आहे, नाहीतर हा रस्ता रहदारीसाठी मनस्ताप ठरणार आहे. लोखंडी उड्डाणपूल लहान मुलांना सुरक्षित महामार्ग पार करण्यासाठी केला. पुलाच्या दोन्ही बाजूला संरक्षक जाळ्या बसवल्या, त्याचा उपयोग जाहिरातीचे फ्लेक्स लावण्यासाठी होत आहे. याच फ्लेक्सच्या आड येथे काही मंडळी मद्यपान करतात. पुलावर दारूच्या बाटल्या, फ्लेक्सचे कागद यांचा खच पडला. पुलावरील फ्लेक्स हटवा, पूल मोकळा करा, त्यामुळे पुलावरून मुलांना सुरक्षित महामार्ग पार करता येईल अशी मागणी होत आहे.